नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्राला खुशखबर. 9 जुलै बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. महाराष्ट्रातील अनुदानित व अंशतः अनुदानित शिक्षक 8 जुलैपासून पुणे, मुंबईसह राज्यभरातून आझाद मैदानात ठाण मांडून चौथ्या दिवसापर्यंत आंदोलन करत आहेत. शिक्षकांच्या मुख्य मागण्या निव्वळ अनुदान, मागील महिन्यांचे वाढीव वेतन आणि स्थिर निधी नियोजन यांचा समावेश आहे. यावर मंत्री गिरीश महाजन यांनी आंदोलनाला उत्तर देत आश्वासन दिलं की विनाअनुदानित शिक्षकांच्या खात्यात 20% वाढीव पगार जमा केला जाईल आणि असंबंधित तात्पुरत्या पेमेंटची कटाक्षाने पूर्तता केली जाईल. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनानंतरच ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे आश्वासन देण्यात आलं. पुढील बातमी बघा. शक्तीपीठ महामार्गाच्या पुढील टप्प्याच्या जमिनीच्या मोजणीला सांगलीतील शेतकरी यांनी तीव्र विरोध केला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की गोळ्या झेलू, तुरुंगात जाऊ पण जमीन देणार नाही असे इशारे दिले. महिलांचा सहभाग लक्षात येत असून प्रशासनाने तात्पुरती जमीन मोजणी थांबवली आहे. पुढील बातमी बघा. 11वी प्रवेश प्रक्रियेतील पहिल्या फेरीत 6,32,000 विद्यार्थ्यांपैकी 4,32,000 विद्यार्थ्यांनी फी भरून प्रवेश निश्चित केला. विज्ञान शाखा सर्वोत्तम लोकप्रिय, मुंबईसह राज्यभर चांगला प्रतिसाद नोंदवला गेल्याचे समोर आले आहे. राऊंड 2ची नोंदणी 10 ते 13 जुलै दरम्यान सुरू होणार आहे. अर्जदारांना 10 कॉलेज निवडण्याची सुविधा. वितरण 17 जुलैला होईल आणि प्रवेश पुष्टी 18 ते 21 जुलै दरम्यान. पुढील बातमी बघा. मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यातील सार्वजनिक विद्यापीठे आणि अभियांत्रिकी महाविद्यालयांमध्ये एकूण सर्व रिक्त पदांच्या भरतीसाठी मंजुरी दिली. यात 5012 सहाय्यक प्राध्यापक, 788 शिक्षक व 2242 गैरशिक्षक पदे भरली जाणार आहेत. यामध्ये नव्या विज्ञान व तंत्रज्ञान विभागाची निर्मितीसुद्धा आहे.